नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. कोण सिकंदर आणि कोण बंदर हे बाहेर आलेलं आहे. यातला मुंबईचा निकाल धक्कादायक आहे. तब्बल 25 वर्षांनी भाजपने उद्धव ठाकरे यांच्या हातातून मुंबई महापालिका हिसकावून घेतली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का आहे. आता या निकालाचं विश्लेषण करताना बऱ्याच गोष्टी समोर येत आहेत. खरंच उद्धव ठाकरे यांची ताकद कमी झाली का? उद्धव ठाकरे संपलेत का? कारण ही निवडणूक म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाची निवडणूक होती आणि ही निवडणूक आपण हरलो तर आपण संपून जाऊ हे उद्धव ठाकरेंना ठाऊक होतं. त्यामुळेच त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं. पण त्याचा त्यांना किती फायदा झाला हाही चर्चेचा विषय आहे. राज ठाकरेंपेक्षा जर काँग्रेसला उद्धव ठाकरेंसोबत घेतलं असतं तर निकाल काही वेगळा असता. कारण एकूणच मतांचं गणित पाहिलं तर मनसेला सोबत ठेवताना काँग्रेसलाही सोबत घेतलं असतं मुंबईमध्ये तर मतांचं वेगळं गणित पाहायला मिळालं असतं. पण एक गोष्ट आहे, मराठी माणसाच्या नावाने उद्धव ठाकरेंनी ही निवडणूक लढवली आणि मराठी माणूस या पडझडीतही या वादळातही त्यांच्यासोबत आहे. उद्धव ठाकरेंना सोडलेलं नाही मराठी माणसाने, असंच या निकालावरून दिसत आहे. मुंबई महापालिकेत 227 जागा आहेत, त्यात भाजपला 89 जागा मिळाल्या आहेत, 89. मागची निवडणूक 2017मध्ये झाली. त्या निवडणुकीत भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना झाला होता. त्यावेळेला उद्धव ठाकरेंना 84 जागा आणि भाजपला 82 जागा, 2 जागांचा फरक होता. म्हणजे त्यावेळेला भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या, आता 89 मिळाल्या आहेत. म्हणजे भाजपची कमाई फक्त 7 जागांची आहे, 7. एवढी पूर्ण जंगजंग पछाडून, पूर्ण ताकद लावून, पैसा पाणी सर्व जे जे चालवता येईल सर्व चालवून भाजपची ताकद, भाजपला आपली ताकद फक्त 7 जागांनी वाढवता आली आहे.
त्या तुलनेत शिवसेना उद्धव ठाकरेंना 65 जागा मिळाल्या, 65. गेल्या निवडणुकीत त्यांना 84 जागा मिळाल्या होत्या. हे तडाखा आहेच, उद्धव ठाकरेंना तडाखा आहे, परंतु ते भाजपला बाजूला करू शकलेले नाही. तर एकनाथ शिंदे यांच्याकडून भाजपला प्रचंड अपेक्षा होत्या की एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंची मतं खातील, उद्धव ठाकरेंची मराठी मतं एकनाथ शिंदेचे उमेदवार खातील, असा गेम प्लॅन होता. परंतु एकनाथ शिंदे फक्त 29 जागावर थांबले, 29. एकनाथ शिंदे वाढले असते तर भाजपचं तेज जे आहे, विजयाचं तेज हे झळाळून पुढे आलं असतं. परंतु एकनाथ शिंदे कमी पडल्याने भाजप थोडक्यात बचावला आहे. काँग्रेसला 24 जागा मिळाल्या आहेत. म्हणजे काँग्रेसच्या म्हणजे या पडझडीतही काँग्रेसचं यश जे आहे, जागा काँग्रेसच्या कमी झाल्या आहेत, परंतु काँग्रेसची ताकद अजूनही मुंबईत आहे हे यावरून दिसलेले आहे. म्हणजे भाजप नंबर 1चा पक्ष आणि नंबर 2चा पक्ष उद्धव ठाकरे शिवसेना. म्हणजे उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस किंवा त्यांची भाजप संपवू शकलेली नाही. यामागचं कारण आता शोधलं जाईल. परंतु उद्धव ठाकरेंनी जाहीर सभामध्ये वेळ घालवण्यापेक्षा शाखा शाखांना भेटी दिल्या, त्याचा चांगला परिणाम दिसून आलेला दिसतोय. दोन भाऊ एकत्रित फिरले, एकत्रित सभा घेतल्या, त्याचाही फायदा मराठी मतं मिळवण्यासाठी झाला आहे. परंतु एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की मनसेला सोबत ठेवताना काँग्रेसलाही सोबत घेतलं असतं मुंबईत तर निकाल काही वेगळे असते. परंतु उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सोबत घेतलं, त्यामुळे काँग्रेसवाले बाजूला गेले. निकाल धक्कादायक आहे, निकाल तोडफोड आहे. तब्बल 25 वर्षानंतर इतिहास झाला आहे, इतिहास बदलला आहे. भाजपचं युग मुंबईत आलं आहे.
हा यांना नक्कीच धक्का आहे. परंतु नेमकी या लोकांना किती टक्के मतं मिळाली, कोणाला किती मिळाली हे आता तपशिलामध्ये कळेल ते. परंतु एक गोष्ट आहे की भाजपने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक जिंकली आहे. मुंबई महापालिकेत आता भाजपचं राज्य आहे. 25 वर्षानंतर हा चमत्कार झाला आहे. एकनाथ शिंदे का वाढले नाहीत हाही एक प्रश्न आहे. म्हणजे शिवसेनेचं नाव, शिवसेना हे पक्षाचं नाव, त्याचं निवडणूक चिन्ह <clears throat> शिंदेकडे होतं, तरी एकनाथ शिंदे चमत्कार करू शकलेले नाहीत. उलट उद्धव ठाकरेंची मशाल अधिक चांगली पेटली. त्यामुळे शिवसेनेत जर फूट पडली नसती तर आज मुंबईत उद्धव ठाकरेच राज्यकर्ते सत्ताधारी असते असं मानायला बरीच जागा आहे. पण या शेवटी जर तरच्या गोष्टी आहेत. निवडणूक ही निवडणूक असते. <clears throat> जिंकणारा हा सिकंदर मानला जातो आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपली उपयोगिता सिद्ध केली आहे. निवडणुका जिंकून देणारा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा तयार झाली आहे. दिल्ली दरबारीसुद्धा या निकालाने फडणवीसांचं वजन नक्कीच वाढलं आहे. फडणवीसांना हरवणं एवढं अवघड का होतं आहे विरोधकांना? देवेंद्र फडणवीस को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, असा डायलॉग या निमित्ताने बोलता येईल. परंतु एकूणच <clears throat> मुंबईचा हा निकाल महाराष्ट्राचं राजकारण कसं जात आहे त्याचा सिग्नल आहे. परंतु उद्धव ठाकरेंना पूर्ण संपवू शकलेले नाहीत भाजप. उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली आहे, पण उद्धव ठाकरेंची पंख छाटू शकला नाही भाजप. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे अधूनमधून आपली उपद्रव शक्ती दाखवणारच आहे. त्यामुळे या निकालाचं भाजपचा सर्वात मोठा तोटा म्हणजे उद्धव ठाकरेंना ते संपवू शकलेले नाहीत. मराठी माणूस अजूनही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे असंच या निकालाने दाखवून दिलं आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.